काठीच्या राजवाडी होळीची तयारी जोरात, निसर्ग पूजेचा अनोखा सोहळा. निसर्गाच्या सानिध्यात साजरी होणारी आणि आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या काठी येथील राजवाडी होळीची तयारी अंतिम टप्प्यात आहे. या होळीसाठी लागणारा बांबूचा दांडा गुजरातच्या जंगलातून विधिवत पूजा करून आणण्यात आला आहे. काठीच्या राजवाडी होळीला शतकानुशतके जुनी परंपरा आहे. देशभरात प्रसिद्ध असलेल्या या होळीचे आकर्षण लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच वाटते. या होळीसाठी लागणारा बांबूचा दांडा आणण्याची पद्धत वंशपरंपरागत आहे. काही निवडक कुटुंबातील लोक ही परंपरा आजही जपत आहेत. या होळीत निसर्गाची पूजा केली जाते. निसर्गाप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करणे हा या होळीचा मुख्य उद्देश आहे. होळीसाठी लागणारा बांबूचा दांडा गुजरातच्या जंगलातून आणला जातो. हा दांडा आणताना कोणतीही हत्यारे न वापरता केवळ लाकडी साहित्याचा वापर केला जातो. या होळीसाठी गोमर्या टेंबऱ्या वसावे, रायसिंग हंद्या वसावे, सतीराम भामटा वसावे हे काठी गावाचे पुजारी आहेत. रायसिंग हंद्या वसावे, सेमट्या तेड्या वसावे, मांग देहल्या राऊत, बहाद्या किर्ता वसावे, नौजा इर्मा वसावे, रामा बहाद्या पाडवी, रवींद्र पेचरा वसावे हे राजवाडी होळीचा बांबू घेऊन आले आहेत. तर बापा राऊत, जोतण्या वसावे, तेजला राऊत, दोहऱ्या वसावे, गोप्या वसावे, सांगा राऊत हे होळीची सजावट करत आहेत. वैशिष्ट्ये: होळीचा दांडा मुळासकट आणला जातो. वाटेत येणाऱ्या प्रत्येक गावात भाविक या दांड्याची पूजा करतात. या होळीला देशभरात महत्त्व आहे. ही होळी आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवते. काठी येथील राजवाडी होळी हा निसर्ग आणि संस्कृतीचा अनोखा संगम आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.